हे सारे, हे सारे, हे सारे, सारे.
पम्या, तू सकाळ सकाळी तर काय करायलास रे?
अगं ते सगळं जाऊ दे, मला सांग तू कशी आहेस?
पम्या, हे हाल हवाल विचारायची येळ आहे का? तू निघितला पहिला, उठ.
जाऊ का मग? जा तुम्ही. मोना कोण आहे ग?
मोन आहे. हॅलो, मस्त. तुझी एक्झाम झाली का? काय सांगतेस, हुशारच आहेस बाई तू.
सारे काय बोलतीये ग?
पम्या दम ना जरा. काय नाही अगं, पम्या आलाय, तुझ्याबद्दल विचारतोय. हम्म, बरं बरं चालतंय.
सारे ठेवलंय मोनानी फोन.
काय माहित अरे, तुमचं नाव घेतलं ना बोलतच नाही बघ जास्त ती.
का बरं?
तर मला कसं माहित पम्या?
अगं आमचं जाऊ दे, पण राहुल्याबद्दल काय बोलली का ग?
राहुल्याबद्दल
होय,
नाही, पण तुला सांगते पम्या, मोना आहे ना, तिला तिकडं नवीन नवीन मित्रमैत्रिणी भेटलेत बघ आता. ती सांगत होती तिला इकडची आठवण पण येत नाही आणि गावाकडं तर तिला येऊच वाटत नाही.
काय बोलते सारे?
मग मी काय खोटं बोलते का? आले आले. पम्या तू जा बरं इथून, उठ निघ, उठ.
बर जा तुम्ही.
आणि ऐक, ह्यातलं राहुल्याला काहीही सांगायचं नाही, काही बी सांगायचं नाही, कळलं ना व?
होय होय.
जा निघ आता.
आईला ही मोना जेव्हा गावात होती ना तेव्हा सारखी राहुल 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 करायची, आणि आता तिकडे गेल्यापासून एकदा बी बोलत नाही आणि मेसेज बी करत नाही. हे आता जाऊन राहुल्याला सांगायला पाहिजे.
पम्या, ही फक्त सुरुवात आहे. आता बघ तुझा ते राहुल्या आणि मोना त्यांच्यामध्ये अशी दरी निर्माण करते ना की मोना ठरवून सुद्धा ते मिटवू नाही शकणार.
तर आता काय झालं रे?
अहो दादा, गाडी स्टार्ट होत नाही.
अरे काय तू पण.
अहो दादा, ही बघा ती मुलगी.
हम्म कोण? अरे मला कुठे दिसते?
अहो ती त्या दिवशीची, बघा ना नीट समोर.
हा, काय झालं गाडीला?
ते चालूच होत नाही दादा.
ए, तू आण ढकलत, मी बघतो त्या पोरींचं.
ठीक आहे दादा.
मिनी माहिती. थांब ग दोन मिनिटं. लते, आता नको ना. अगं थांब ग.
ओय, हिला हिला घाबरलं तू आणि हिचं ऐकलं तू. साल्या माझ्या नावाची इज्जत घालवली तू.
अहो दादा, ही ती.
हे घ्या, साधी दीड फूट पण नाही आणि या विक्रांत विक्रांत समोर बोलतेय. तू ना आधी ऐकून घेतो आणि मग फुगेऱ्या मारतो. काय ग, काय नाव तुझं?
छाया.
अरे काय बघ, तिचं नाव तिच्या उंचीसारखंच आहे एकदम. ए इकडे इकडे, घाबरू नको, इकडे. अरे काय इकडे, हे बघ, गाडी बसल्या पण मॅच होत नाही हाईट. काय ग, कुठं राहती?
ओढ्यापाशी.
काय
ओढ्यापाशी.
का ग, आवाज नाही निघत तुझा, साऊंड फाटलाय?
ओढ्यापाशी.
उल्लेले बाळा, रडले यार ही. ए पाक्या, असं पोरीला रडवतात वय? असं असतं कुठे?
ओय, काय झालं बत्तीशी काढायला?
ए ही कोण?
हीच तर ती तुमच्याबद्दल खूप काय बोलली दादा.
आणि मग ही कोण आहे?
मला काय माहिती दादा.
ती माझी मैत्रीण छाया. आणि तुझं काय रे फुसपांग्या, त्या दादाला घेऊन आलाय, हा काय माझा वाकडं करणार आहे?
ए चंपा, जास्त टिवटिव करू नको, आता गावाच्या बाहेर फेकून देईन.
हात तर लावून दाखव फक्त.
जाऊ दे ना लते, कशाला नादी लागती, चल तू इथून.
थांब ग, हा मला नडतोय. ह्याला माहिती का मी कोण येते?
तुला माहिती का आमचा दादा कोण आहे?
याच्याबद्दल काय जाणून घ्यायचंय? बडे बाप की बिगडी औलाद.
ए बोलील ना ना तोंड गप्प बसायला दिलेलं असतं. ठीक आहे, याच्या पुढे जर एक शब्द बोलशील ना तर याद राख.
विक्रांत, हात सोड माझा,
हा आता आता कशी आली लायकीत? हे बघ, अख्ख्या गावाच्या नादी लाग, पण ह्या विक्रांतच्या नादी लागू नको, समजलं?
हात सोड माझा.
ए बाक्या, बस झाली का चालू ती?
नाही झाली दादा.
सरक, मी बघतो. आणि लक्षात ठेव, हातावर निभावले उद्या ना. ए चमेली, या चंपाला सांभाळ.
तर
लते, अख्ख्या गावाचा मास जिरवणारी लती आज एका पोरासमोर गप बसली.
आता गप बसली, याचा नाही बदला घेतला ना तर नावाची लती नाही. चल.
रावल्या, ए रावल्या,
पम्या, अरे एवढं का कुत्रं मागं लागल्यासारखं पळत आलाय? हा
अरे रावल्या, सारीकडे गेलतो मी.
सारीकडं?
होय
तिच्याकडे कशाला गेलता आता?
रावल्या, सारीला मोनाचा कॉल आलता.
मोनाचा? हे पम्या, काय म्हणली ती? बरी तर आहे ना? माझ्याबद्दल काहीतरी विचारत असेल की. कशी आहे ती? काम चालू असेल ना तिचं?
अरे थांब थांब, एवढं काय मागे लागले ग? रावल्या, तुला तिची एवढी काळजी, पण तिला तुझं काय बी घेणं देणं नाही.
हे पम्या, काय बी नका बोलू उगाच.
अरे रावल्या, मी खरं बोलतोय. सारीला रोज कॉल करती आणि तुला करती का एक तरी कॉल? एक मेसेज, एक कॉल काय करती का? हाय का तिला काय गरज तुझी?
म्हणजे?
अरे म्हणजे तिला रोज बोलत असती आणि तिला म्हणती आता मला गावात नाही वाटत बघ, मी आता इकडंच राहणार आहे. आणि तुझ्याबद्दल बोललं की लगेच फोन ठेवती बघ.
हे नाही पम्या, अरे कामात असेल ती म्हणून फोन करत नाही, उगाच काय बी नको म्हणून.
अरे खरं रावल्या, मला तर असं वाटतंय तिला तिकडं दुसरंच कोणीतरी भेटलं असेल बघ.
ए पम्या, आता लई होत्या, काय बी नको बोलूस तू. आधीच माझं डोसकं फिरलंय, व कोणाचा राग कोणावर बी निघल.
अरे रावल्या, मी खरं सांगालोय.
अरे पम्याला का जा की घरी, माझा डोसकं नको तापू तू अजून.
बघ बाबा काय करायचं.
ज्याच्यासाठी करावं तेच आपलं नाही, कोणाला बोलायचे. वाटलं नव्हतं ही अशी करेल. हिच्यासाठी एवढं सगळं केलं, ही बी तशीच निघाली. जाऊ दे.
सागऱ्या इकडे
काय रम्या, आता काय बोलायचं नाही, काय बोलू पण नको.
बस. होय रे सागऱ्या, कर म्हणा वय. नाही म्हणलं, विभा आता गावाला गेली ना, मला वाटलं करमत नसल.
तुला काय माहिती रे?
घ्या आता, तुला नाही माहित होय, मला तर सगळंच माहित असतंय बघ.
आईला पण तिच्या घरी कसं काय कळलं असेल रे?
माम्याचा बाप त्याने विभाच्या घरी सगळं सांगितलं आणि त्यात ती विभा खोटं बोलली ना, आमचं काहीच नाही. तरी मी सांगतोय बरं का आबाला, नका सांगू नका सांगू, आबा ऐकतोय बे, गेलं सांगितलं सगळं.
याला तर आता सोडतच नसतो बघ मी.
सागऱ्या खरंच सोडू नको बघ. त्या दिवशी माहिती का काय म्हणलं मला तो सागऱ्या, लय वाईट पोरग आहे, एक संगट दोन दोन पोरी फिरवतोय. कशाला उगा त्या हरीच्या मुलीचं वाटोळं करायचं. आबा हा, कशाला उगा त्या पोरीचं नुकसान करायचं. सागऱ्या मला तुझं लय वाईट वाटतंय बघ. तुझा एक मित्र असा आणि तुझं असं झालं.
पण रम्या, तुझे सांगतोय ते खोटं निघालं ना तर तुझी बरोबर लावतो.
तुला काय वाट लावायची ती लाव, आधी तुझी विभा गावाकडे तर येऊ दे. आता आग लावलीची बघू. न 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 न.